NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
राज्य निवडणूक आयोगाने पुण्यासह राज्यातील एकोणतीस महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी प्रभाग आणि मतदान केंद्रनिहाय मतदार यादी तयार करण्याचा कार्यक्रम जाहीर केला आहे. सहा नोव्हेंबरला प्रारूप मतदार यादी जाहीर होणार असून त्यावरील हरकती, सूचनांवर विचार करून दहा डिसेंबर रोजी मतदान केंद्रनिहाय अंतिम मतदार यादी जाहीर केली जाणार आहे. पुणे महापालिका निवडणुकीसाठी एकशे पासष्ट नगरसेवक निवडून दिले जाणार आहेत. राज्य निवडणूक आयोगाने एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतची यादी महापालिका प्रशासनाकडे पाठवली आहे. कसबा पेठ, पर्वती, पुणे कॅन्टोन्मेंट, कोथरूड, वडगाव शेरी, हडपसर, खडकवासला, शिवाजीनगर यांसह शिरूर आणि पुरंदर विधानसभा या मतदारसंघातील महापालिकेच्या हद्दीतील सुमारे त्रेसष्ट लाख त्रेचाळीस हजार मतदारांचा यात समावेश आहे. महापालिका आयुक्तांनी प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्यांनी निवडणूक आयोगाची प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करून त्यावर नागरिकांच्या हरकती नोंदवता येणार आहेत. या हरकतीनुसार केवळ लेखनिकांच्या चुका, दुसऱ्या प्रभागातील मतदार चुकून अंतर्भूत झाले असतील, विधानसभा मतदारसंघांच्या यादीत मतदारांचे नावे असूनही महापालिकेच्या संबंधित प्रभागाच्या यादीतून वगळली असल्यास अशा मतदारांची नावे प्रभागाच्या यादीत समाविष्ट करता येतील. मृत व्यक्तीचे नावे आढळल्यास किंवा त्याबाबत हरकती प्राप्त झाल्यास त्यांची नोंद मार्क कॉपीमध्ये करण्यात येणार आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.